नमस्कार, मी विक्रांत शंके, Maharashtra Jivan News तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता अ, हिवाळा सुरू झालेला आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, अ, लातूर शहरातील गांधी मार्केट या परिसरामध्ये, म्हणजे गांधी चौकाचा हा जो परिसर आहे, जो अ, या ठिकाणी थंडीच्या कपड्यांसाठी खास करून टोपी, स्वेटर, मफलर यासाठी ओळखला जातो. ही सगळी जी उत्पादनं आहेत ती या ठिकाणी विक्रीसाठी ठेवली जातात. तर हा बाजार फुलून आलेला या ठिकाणी आपण पाहत आहोत. ग्राहकांची गर्दी आहे, थंडीची लागलेली चाहूल आणि त्यानंतर अ, स्वेटर घेण्यासाठी आणि ते सगळे उबदार अशा प्रकारचे अ, कपडे घेण्यासाठी अ, या ठिकाणी जी काही आपण पाहू शकतो ती गर्दी या ठिकाणी दिसत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे लहान मुलांचे अ, त्या ठिकाणी स्वेटर्स असतील किंवा मोठ्यांचे असतील, तर असे वेगवेगळ्या प्रकारचे विविध रंगी उत्पादनं या ठिकाणी आलेले आहेत. एक दृश्य स्वरूपामध्ये दिसत आहे. पण नेमकं आता या उत्पादनांचं मार्केट कसं आहे आणि पाठीमागच्या काही काळामध्ये या क्षेत्रामध्ये सुद्धा मंदी आलेली होती, तर ती मंदी आता कायम आहे का आणि ग्राहकांचा अनुभव काय आहे, या एकंदर सगळ्या विषयांबद्दल आपण या स्वेटर विक्रेत्यांशी चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत आत्ताचं स्वेटरचं मार्केट काय आहे. काही स्वेटर बाजार या गांधी चौक परिसरामध्ये बहरलेला आहे. तर याच्या पार्श्वभूमीवर आपण गांधी चौक स्वेटर असोसिएशनचे अध्यक्ष इब्राहिम भाई यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. भाई, कसा चालू आहे व्यापार आणि लोकांची पण गर्दी दिसत आहे, म्हणजे या वर्षीचा तुमचा अनुभव कसा आहे?
या वर्षीचा अनुभव असा आहे की पाऊस जास्त पडल्यामुळं अचानकपणे जी थंडी वाढलेली आहे त्याच्यामुळं लोकांनी खूप गर्दी केलेली आहे. आणि मी लातूरकरांना एवढंच सांगतो की घाबरून जायचं नाही. आम्ही यावर्षी फुल स्टॉक केलेला आहे, कुणालाही माल कमी पडू देणार नाही.
बरं, आता तुम्ही स्टॉक केलाय असं म्हणताय, तर कोणत्या कोणत्या व्हरायटी आल्यात आणि आता काय सांगाल एकंदर कुठले कुठले उत्पादन नवीन तुमच्याकडे आले, ब्रँड्स वगैरे काय आहेत का?
हां, बिलकुल बिलकुल. आणि आणि सध्या पी ओचे जॅकेट जे आहेत जेंट्समध्ये, अ, इम्रान पी ओ का जॅकेट बता एक चल इसका.
हां
पी ओचे जॅकेट काय आहे, नवीन आलेले आहेत. आणि यावर्षी प्रत्येक अ, गांधी चौकातले व्यापाऱ्यांनी जेवढं होऊ शकतं तेवढे नवीन पॅटर्न आणलेले आहेत. जे पहिले लातूरमध्ये नव्हते ते अवेलेबल करून आणलेत.
हां हां हां
जे दिल्ली, मुंबई त्या महानगरपालिकामध्ये जे चालत होते, आज आपण लातूर शहरामध्ये अशा पद्धतीचे जॅकेट आणलेले आहेत की तुम्हाला एक काहीतरी वेगळा लुक, काहीतरी वेगळा पॅटर्न.
हां बर बर.
ए बेटा इम्रान, ये जॅकेट काढ बेटा.
तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एक नवीन हे जे काही जॅकेट आहे नवीन स्वरूपामध्ये अतिशय आधुनिक असं या जॅकेट चं चित्र दिसतंय, डिझाईन वगैरे दिसत आहे. तर नवीन स्वरूपामध्ये हा सगळं सगळे उत्पादन आल्याचं ते सांगतायत.
आणि काय लेकरामध्ये पण आलेले आहेत, थोडा पलीकड काय नवीन पॅटर्न भरपूर आलेले आहेत. आणि या लेकराच्या अंगावरही बघू शकता, यांनी माझा व्हिडिओ बघूनच खरेदी करायला येतात न्यू लोक. का तर न्यू मॉडेलमध्ये काय तर आणलेलं आहे. आणि लोकांची चळवळ म्हणजे गांधी चौक स्वेटर बाजारकडे आहे, का तर काहीतरी नवीन भेटतोय इथं. दरवर्षी काय होत होतं, लोकलचा माल चालत होता, तेवढे काय वाटत नव्हतं. तर आता गांधी चौकामध्ये प्रत्येक व्यापाऱ्याला आता कुणीही अ, पैशामध्ये कुणीही आम्हाला मार्केटिंग करत नाही, जास्त मार्केटिंग करत नाही.
बार्गेनिंग जास्त करत
तिने काय म्हणतात, आम्हाला वस्तू चांगली द्या.
बरोबर.
त्याच्यामुळं आता असे वस्तू नवीन पॅटर्न आलेले आहेत, काही अडचण नाही. आपल्याकडे फुल स्टॉक आहे. लातूरकरांना घाबरायची गरज नाही. कितीही थंडी वाजली तर लातूरकर त्यांच्यासाठी पूर्ण पूर्तता केल्यासारखी आहे.
स्वेटर व्यापारी जे आहेत, तुम्ही असोसिएशनचे अध्यक्ष आहात आणि बरेचदा आपण पाहिलेलं आहे की लातूर जिल्ह्यामध्ये स्वेटर असोसिएशनच्या माध्यमातून आपण त्यांच्या समस्यांवर आंदोलन उभं केलेले आहेत, निवेदन दिले आहेत. तर आता या काळात त्यांच्या काही अशा समस्या आहेत का? काही प्रशासनापुढे मांडणे आहेत का?
काय काय समस्या नाही, कशाचंही संबंध असं काही प्रॉब्लेम नाही. आणि प्रशासनाने खूप आम्हाला मदत केलेली आहे. आणि जी हॉकर झोन म्हणून जी आम्हाला हातगाड्या धोरणमध्ये जी आम्हाला इथं बसलेला आहे, आम्हाला कशाचाही त्रास नाही. आज पाचवा वर्ष आहे, कुणाचा त्रास नाही, काय नाही. आम्ही वक्त टाईमवर भाडा भरतोय, टाईमवर समजा देतोय, म्हणून आम्हाला कुणाचा त्रास नाही.
आपण पाहू शकता महानगरपालिका प्रशासनाच्या समन्वयाने या ठिकाणी जे अन्न हातगाडा धोरणाच्या माध्यमातून जागा उपलब्ध करून दिली गेली, त्या माध्यमातून या ठिकाणी स्वेटरचा जो बाजार आहे तो या ठिकाणी बहरलेला दिसून येतोय. मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या संख्येनं लोक गर्दी करत आहेत. स्टॉक सुद्धा त्या प्रमाणामध्ये मागवलेला असल्याचं इब्राहिम या ठिकाणी सांगत आहेत. जर तुम्हालाही थंडी वाजत असेल आणि गरज वाटत असेल तर नक्की या ठिकाणी येऊन तुम्ही ते स्वेटर खरेदी करू शकता. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळेसह महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.